नाव आहे प्रतापगडचा रणसंग्राम उर्फ अफजल खाणाचा वध. ही बातमी विजापूरच्या दरबारात कळाली. आदिल शहाला कोणीतरी सांगावं, खालीन शिवाजीनं तोही गड घेतला. यवनानं म्हणावं, अरे लहान मुलाच्या खेळाकडे मोठ्याने कशाला बघायचं, दुर्लक्ष करावं, परत एक किल्ला स्वराज्यामध्ये यावा. ही बातमी विजापूरच्या दरबारात ताई कळावी. परत यवनानं म्हणावं, अरे लहान मुलाच्या खेळाकडे मोठ्याने कशाला बघायचं, परत दुर्लक्ष करावं. असं करत करत राजांचं वय वाढायला लागलं आणि स्वराज्य वाढायला लागलं. यवनाला विचार पडला. यवण म्हणू लागला, अरे ह्या शिवाजीला आपण लहान लहान म्हणत चाललो तर उद्या विजापूर सुद्धा घ्यायला हा मागं पुढे बघणार नाही, ह्याचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे. हुकूम केला आणि दरबार भरवला आणि भरलेल्या दरबारात घोषणा केली, अरे कोण लाएगा शिवाजी को, अरे जिंदा या मुर्दा. दरबार शांत झालेला आहे, शांत. एकाचीही मान वर नव्हती, सगळ्यांच्या माना असा खाली झुकलेल्या असताना सर्वांना प्रश्न पडला, कारण की दादा शिवाजीला धरायला जायचं म्हणजे वरच तिकीट काढायचं, परत यायची भानगड नाही हे सगळ्याला माहित होतं, म्हणून कुणाच्या माना वर आल्या नव्हत्या. परत घोषणा केली, अरे मेरे दरबार में एक बंदा नहीं हो सकता जो शिवाजी को मेरे सामने खड़ा कर दे. अरे हट! दरबारकरांचा झाडून अपमान केला, बडे बेगम साहेबांनी अपमान केला, आदिल शहाने पण अपमान केला. दादा हे अपमानाचे बोल एका हृदयाला झोंबले आणि तो ताड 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 मध्यभागी चालत आला आणि त्याने गर्जना केली, अरे मैं लाऊंगा शिवाजी को, अरे जिंदा या मुर्दा. मैं लाऊंगा शिवाजी, जिंदा या मुर्दा.
दरबार शांत झाला. कुणाला कळेना हा आवाज तरी कुणाचा आहे, कोण होता तो? अरे सरदार अफजल खान, बलाढ्य ताकदीचा गडी, तांब्या धरला तर कानूला, अशी पार धरली ना अण्णा तर त्याचं गोल कड असा ताकदीचा अफजल खान. ताई आई माझ्या राजाला धरण्यासाठी निघाला निघाला निघाला. आणि तो कसा निघाला म्हणाल, अफजल होऊन दंग, अफजल होऊन दंग बांधून चंग, चढला मग रंग, बारा हजार घेऊन सैन्यास, निवडक वीर मदत करण्यास निघाले शिवाजीला धरण्यास जिराई.
निघाले शिवाजीला धरण्यास राजे, निघाले शिवाजीला धरण्यास.
अफजल खान माझ्या राजाला पकडण्यासाठी निघाला. ताई आता ऐका, अफजल खान निघाला निघाला, त्याच्या समोर त्याची पत्नी आली. साध्वी होती, प्रतिव्रता होती, आणि ती म्हणतीये, प्राणनाथ धनी, आप शिवाजी को पकड़ने के लिए मत जाओ, मेरे को दगा दिख रहा है, मेरे को दगा दिख रहा है. ताई ऐका, अफजल खानाला बायका तरी किती होत्या? जास्ती नव्हत्या, फक्त लग्नाच्या दादा चौसष्ट बायका अफजल खानाला होत्या. अ बघा, आमच्या आज्यानं तोंडाला मफलर लावलं. त्यातली साध्वी म्हणते मला धोका दिसतोय, जाऊ नका शिवाजी राजांना धरण्यासाठी. खानाला अपमान वाटला, काही केलं नाही, चार बोट धरली, तिच्या गळ्याला हात लावला, बोट पिळली, तिला कधी मेलो हे कळलं सुद्धा नाही. पहिला अपशकुन. काजीकडे गेला अफजल खान, सांगितलं, खलीन मैं शिवाजी को पकड़ने के लिए जा रहा हूं, मेरे को थोड़ा सा वक्त बताओ. काजीनं पंचांग घेतलं, पानं पलटायला चालू केली, पान पलटलं दिसलं नाही, पान पलटलं दिसलं नाही, पान पलटलं दिसलं नाही, तिसरं, दुसरं, चौथं, पाचवं, सहावं, पंचांग संपलं.
पंचांग संपलं. काजीनं सांगावं, बेटा अफजल, तुझ्या नशिबाचा पत्ता माझ्या पंचांगात नाहीये, तू गेलास तरी चालेल. दुसरा अपशकून, काजीचा सुद्धा गळा धरलं, बोटा वळली, कधी मेलं काजीला कळलं नाही. दुसरा अपशकून, जाता जाता मिलीचा मानाचा हत्ती कोसळला. तिसरा अपशकून, खान येरबडला, मजल दर मजल करत खान निघाला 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 निघाला. इतक्यात गडावरती माझ्या राजाची तयारी चालू झाली आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजांना पोशाख केला. तो कसा?
कसा कसा?
चिलकत चढ अंगाला ग, चिलकत चढ अंगाला, समशेर लावली कमर्याला हा गा, समशेर लावली कमर्याला हा, तंग विचार गाठली पायाला, असतनी तबिचवाला पविला, वागनक्या गाठल्या बोटाला गा, वागनक्या गाठल्या बोटाला गा, वागनक्या गाठल्या बोटाला, घेऊन जीवा माल्याला गा, घेऊन जीवा माल्याला.
जीवा माझ्याला घेऊन जीवा माझ्याला घेऊन जीवा माझ्याला घेऊन जीवा माझ्याला.
अशा ताटा माटत वीर चालला भेटीला हजे जे जे, चालला भेटीला हजे जे जे. अशा ताटा माटत वीर चालला भेटीला हजे जे जे. सगळा प्रसंग झाला आणि अखेर भेटीची जागा ठरली, भेट ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि खानाची आणि राजांची आता भेट होणार. आणि ती कशी? न शिवराय जवळ जाऊ. अखेर शिवाजी मेरे कब्जे में आई गया. अफजल खानाला आनंद झाला, पण माझा राजा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. माझे राजे शामियानात गेले. अफजल खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. शिवराय जवळ जाऊन भेट ते कडकडून जाण, न कपटाचा डाव साधून काय प्रकार केला. बगलेत धरून या मान दाबू लागला जोर जोरान, कमरेची कट्यार काढून
मस्तकी खान करीवार,
मस्तकी खान करीवार, शिवबान पूर्ण जाणून वाघ नख्या झाल्या रोगून, काढला कोथळा फाडून, दगा दगा दगा.
या अल्लाह, शिवाने दगा कर दिया. दगा दगा म्हणून खानान सोडला प्राण जी जी जी. एवढ्यात युद्ध थांबलं नाही, चालू झाले वारावर वार. खानाच छाटून शिर न घेऊन चालला वीर. इतक्यात घडला काय प्रकार, सय्यद बंडा धावला सत्वर, नेम धरुणी करणार वार. आणि शेवटचा प्रसंग कुणामुळे घडला होता जीवा म्हणून या शिवा साक्षी थोर.
होता जीवा म्हणून या शिवा साक्षी
पृथ्वीराज माळी शाहीर, पृथ्वीराज माळी शाहीर, पृथ्वीराज माळी शाहीर सांगलीकर गुरु माझे थोर. देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार,
माझे पिताजी ज्ञान देणार,
माझे पिताजी ज्ञान देणार, माझे पिताजी ज्ञान देणार.
म्हणून पवाड्याला रंग भरणार जिराजी, म्हणून पवाड्याला स्वातंत्र्याच्या प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. जगदंब जगदंब जगदंब.